गिरीश महाजनांचे महिला IAS अधिकाऱ्याशी संबंध. एकनाथ खडसेंचा महाजनांवर खळबळजनक आरोप, तर खडसेंनी एक तरी पुरावा दाखवावा, राजकारणातूनच बाहेर पडेन, महाजनांचं आव्हान. भाजप हा जमिनीचा व्यापारी, धर्माच्या जमिनी व्यापाऱ्यांना द्यायच्या आहेत. वक्फ विधेयकावरून ठाकरेंचा हल्लाबोल, तर ख्रिश्चनांच्या जमिनी हडपण्याचा भाजपचा डाव, आव्हाडांचा आरोप.
महाराष्ट्रातील तमाम शेतकऱ्यांचा जर या ठिकाणी मान सन्मान दुखावला गेला असेल तर मी पुन्हा एकदा दिलगिरी व्यक्त करतो.
अजित पवारांनी फटकारल्यानंतर कृषी मंत्री ताळ्यावर. कर्जमाफी संदर्भात केलेल्या वादग्रस्त विधानावर माणिकराव कोकाटेंची दिलगिरी. UBT मध्ये बी आहे तो बाप एकनाथ शिंदेंनाही काढता येणार नाही. UT म्हणजे यूज अँड थ्रोच्या शिंदेंच्या टीकेवर राऊतांचा पलटवार. डोनाल्ड ट्रम्प आणि एलॉन मस्क यांच्या विरोधात अमेरिकेत लोकांचा रोष उसळला. तब्बल 1200 ठिकाणी हँड्स ऑफ आंदोलन. राज्यभरात रामनवमीचा उत्साह. 12च्या मुहूर्तावर रामजन्म सोहळा. शिर्डी, शेगाव काळाराम मंदिर आणि वडाळ्याच्या मंदिरामध्ये भाविकांची गर्दी.